नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत चिलापी मासा फ्राय. वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट खमंग मासा फ्राय बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. चिलापी मासा फ्राय बनवण्यासाठी या इथं मी चिलापी मासा घेतलेला आहे. हा मासा मी पीसेसमध्ये कट करून घेतला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर याच्यावरती मी अर्धा ते पाऊण चमचे इतकी आलं लसूण पेस्ट घातली. सोबतच आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. मासा किती आहे त्यानुसार तुम्ही या मसाल्यांची क्वांटिटी कमी अधिक करा. इथं मी माझ्या आवडीनुसार मसाल्यांचा वापर केलेला आहे. यामध्येच बॅडगी मिर्च पावडर घातली, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, जिरे पूड, धने पूड, अगदी थोडीशी हळद पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथं थोडंसं मापातच वापरायचं आहे, कारण मिठाचा वापर आपण पुढे पण करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आणि बाकीचे सर्व मसाले आपल्याला या माशांच्या पीसेसला दोन्ही बाजूने व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. असं हे मसाला आपण माशांना लावून घेतला तर माशाच्या आतपर्यंत त्याची चव आहे ती अगदी छान अशी उतरली जाते आणि आपला जो फिश फ्राय आहे तो अगदी चवीला भन्नाट लागतो. या माशांना हा मसाला व्यवस्थित असा कोट करून झालेला आहे. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. तोपर्यंत एका बाउलमध्ये मी अर्धा ते पाऊण वाटी इतका बारीक रवा घेत आहे. रवा बारीकच वापरायचा. त्यानंतर अर्धा वाटी इतकं कॉर्नफ्लॉवर घालत आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आपला हा मासा फ्राय आहे तो अगदी कुरकुरीत बनून तयार होतो. यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातली. अर्धा चमचा इथं मी बॅडगी मिर्च पावडर घातलेली आहे, याने रंग छान येतो. सोबतच अर्धा ते पाऊण चमचा इतका कांदा लसूण मसाला घातला. चवीकरता मीठ घातलं. इथं मी कोकम थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. या कोकमचा आगळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. फिश फ्राय करण्यासाठी जे कोटिंग लागतं ते आपण बनवत आहोत, त्यामुळे हे आपल्याला अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती बनवून घ्यायचं. जास्तही पातळ नको, जास्तही घट्ट नको. पातळ केलं तर फिशवरती कोटिंग बसणार नाही आणि अगदी जास्त घट्ट केलं तर जास्त प्रमाणात त्याच्यावरती कोटिंग येईल आणि तो मासा खाण्यासाठी चांगला लागणार नाही. हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेते. अगदी सैलसर अशा पद्धतीने हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. हातामधून बघू शकता अगदी पटकन सुटलं जात आहे. या पद्धतीनेच हे बॅटर बनवायचं. आता आपले इथं मासे देखील छान असे मॅरिनेट झालेले आहेत. यातला एक पीस उचलायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या बॅटरमध्ये व्यवस्थित असा कोट करायचा. जे एक्स्ट्राचं बॅटर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. ॲटोमॅटिक ते खाली पडलं जातं.
त्यानंतर आपल्याला हे कोट केलेले मासे तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहेत. इथं मी तेल आहे ते अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला हे मासे सोडायचे आहेत. एकसाथ आपल्याला जास्त मासे तळायचे नाहीत. अगदी दोन दोन तीन तीन पीसच या तेलामध्ये तळूयात, जेणेकरून मासा अगदी छान असा कुरकुरीत होईल. बॅटरमध्ये कोट करून एकसाथ तीन माशाचे पीस इथं मी तळण्यासाठी सोडलेले आहेत. मासे तळत असताना गॅस जर आपल्याला हाईच ठेवायचा आहे, लो गॅसवरती मासे तळायचे नाहीत. फुल गॅसवरतीच मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती एका बाजूने हा मासा तळला की दुसऱ्या बाजूने पलटायचा आहे. माशाचा कुठलाही प्रकार असू द्यात, तो शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. हा चिलापी मासा आहे तो नदीचा आहे, त्यामध्ये काटे जास्त असतात, पण तो मासा चवीला खूप छान लागतो. समुद्रातल्या माशांमध्ये काट्यांचं प्रमाण थोडंसं कमी असतं, त्या मानाने चिलापी माशामध्ये थोडं जास्त असतं. थोडासा मोठ्या आकाराचा मासा आपण घेतला तर त्यामध्ये काटे आहेत ते थोडेसे कमी निघतात. तर अशा पद्धतीने हा मासा आहे तो मी अगदी छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. गॅस थोडासा हाईच ठेवलेला होता. इथं आपला मस्त असा भिगवण स्पेशल फिश फ्राय बनवून तयार झालेला आहे. याला रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आरव आहे हा माझा मुलगा आहे, तो अधूनमधून मासे खाण्यासाठी येत होता. त्याला फिश फ्राय हवा होता, पण मासे खूप गरम होते, त्यामुळे त्याला मी सांगितलं थोडा वेळ थांब, लगेच देते. अशा पद्धतीने हा फिश फ्राय आहे तो मी बनवून घेतलेला आहे. सर्व फ्राय इथं मी बनवून घेतलेला आहे. यामधला काही फ्राय मी आरवला पण दिलेला आहे. तर याला बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि चवीला तर हा एकच नंबर लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हा फिश फ्राय वरून अगदी कुरकुरीत होतो आणि आतून मस्त सॉफ्ट होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेला फिश फ्राय एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.